नमस्कार मित्रांनो, एक पाऊल मंदिराकडे या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण कोजागिरी पौर्णिमेचे महत्त्व जाणून घेऊया. अश्विन महिन्यात जी पौर्णिमा येते तिला अश्विन पौर्णिमा किंवा शरद पौर्णिमा असे म्हटले जाते. कोजागिरी पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची तिथी असून शेतकऱ्यांसाठी हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी फक्त दूध आटवले जाते का? तर नाही. या दिवसापासून लक्ष्मी पूजनाची सुरुवात असते. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री लक्ष्मी मातेची व चंद्रदेवताची एकत्र पूजा करायची असते. ही पूजा ज्यांच्या घरात होते त्यांना कुठल्याही प्रकारचे काहीही कमी पडत नाही. त्यामुळे ही पूजा करणे महत्त्वाचे मानले जाते. या पौर्णिमेची कथा आपण जाणून घेऊया. प्राचीन काळी एका राजाच्या राजधानीमध्ये वलित नावाचा एक संस्कारी व्यक्ती राहत होता. तो खूप गरीब होता. तो जेवढा सज्जन होता तेवढी त्याची पत्नी दुष्ट होती. त्याच्या गरिबीमुळे ती त्याला खूप त्रास देत असत. संपूर्ण गावात त्याची निंदा करत असत. ती पैशाच्या हव्यासापोटी ती आपल्या पतीला चोरी करण्यासाठी प्रोत्साहित करत होती. एकदा काय झाले, श्राद्ध करताना त्याच्या पत्नीने तेथील सर्व पिंड विहिरीत फेकून दिले. पत्नीची अशी वर्तणूक पाहून तो दुःखी मनाने जंगलात निघून गेला. जंगलात गेल्यानंतर त्याला तेथे नागकन्या भेटली. त्या दिवशी अश्विन मासातील पौर्णिमा होती. नागकन्येने त्याला रात्री जागरण करण्यास सांगितले. विधिवत कोजाव्रत करण्यास प्रवृत्त केले. या व्रताच्या प्रभावाने त्याला धनसंपत्ती प्राप्त झाली. भगवती लक्ष्मीच्या कृपेने त्याच्या पत्नीची बुद्धी शुद्ध झाली आणि ते दाम्पत्य सुखाने संसार करू लागले. मित्रांनो, या दिवशी चंद्र हा पृथ्वीच्या अगदी जवळ म्हणजे कोजागिरी पर्वताच्या लगत आलेला असतो. या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा असेही म्हणतात. तसेच तो पृथ्वीजवळ आल्यामुळे खूप मोठा दिसतो. या पौर्णिमेला रास पौर्णिमा किंवा कमोद पौर्णिमा असेही म्हणतात. हिंदू मान्यतेनुसार या पौर्णिमेच्या दिवशी साक्षात लक्ष्मी माता चंद्रमंडळातून येऊन पृथ्वीवर उतरते आणि मध्यरात्री कोण जागृत आहे असे म्हणत मनुष्याचे प्रयत्न पाहत पृथ्वीतलावर संचार करीत असते अशी धारणा आहे. या दिवशी देवी लक्ष्मीसह विष्णूची पूजा करण्याची परंपरा आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी माता पृथ्वीतलावर भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असते असे मानले जाते. देवीला प्रसन्न करण्यासाठी भक्त उपवास करून माता लक्ष्मीची पूजा करतात. धन्यवाद. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.